गणरायाच्या आगमनाला काही दिवस बाकी आहे, यासाठी गणेश मूर्तींना रंगरंगोटी व फिनिशिंग करण्यामध्ये मूर्तिकार मग्न दिसत आहे. चोपडा शहरातील अरविंद आर्ट येथील कामगारांनी गणरायाच्या मूर्तींना कलर व फिनिशिंग करण्यास सुरुवात केली असून ती आता अंतिम टप्प्यात आला आहे. यावर्षी कच्च्या मालाच्या किमतीत 25% वाढ झाल्याने गणरायाच्या मूर्तीमध्ये देखील काही प्रमाणात भाव वाढ झालेली आहे. यावर्षी भोलेनाथाच्या स्वरूपात तसेच श्रीरामच्या स्वरूपात गणरायाच्या मूर्तीची मागणी जास्त आहे, अशी माहिती कारागीर अरविंद पालिवाल यांनी दिली आहे.
मूर्ती आपली जी आहे कंप्लीट होण्याच्या बेसिसवरती आहे. एक एक दोन दोन काम राहिलेलं आहे, ते 2-4 दिवसामध्ये कंप्लीट होऊन जाईल. 8 दिवस आधी हा माल संपूर्ण तयार राहील. माझ्याकडे काय असं मॉडेल टाकण्यासाठी खर्च येतो आणि त्या मॉडेलमधून तेवढं प्रोडक्शन व्हायला पाहिजे आणि त्याचे बेनिफिट आपण तेवढं मिळू शकत नाही. म्हणून मी आपल्या मित्रमंडळीचे जे कारखाने आहेत त्यांच्याकडनं एक एक पीस, दोन दोन, चार चार, पाच पाच पीस सर्व असे कोरे आणून त्यांना रिपेरिंग, फिनिशिंग वगैरे करून आणि कलर वगैरे आपल्या पद्धतीने करून ग्राहकांची पूर्तता करण्याचे काम करतो. तरी साधारणतः 3-4 महिने आधी करावं लागतं, त्यानंतर हे कंप्लीट काम होतं. रंग, मटेरियल, कलर, मजुरी, POP सगळ्या मटेरियलमध्ये 25-30% वाढ झालेली आहे. आणि ज्या मूर्ती बघून असतं ते आपल्याकडे 1000 रुपयापासून तर आपलं मूर्तीची हाईट ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे किमती असतात. आपल्याकडे भोलेनाथच्या स्वरूपात आहे आणि यंदा ते अयोध्येच्या रामच्या स्वरूपामध्ये 5-6 मॉडेल आहे आणि लालबाग आहे, गरुडवाली आहे, हनुमानजीची पोज आहे, राम सेतू आहे, 2 नंदीवाली आहे. मागणी यावर्षी भोलेनाथ आणि रामला जास्त आहे. मग मंडळांच्या उत्साहात दरवर्षापेक्षा आता मोठ्या मूर्तींकडे जास्त कल होत चाललेला आहे. आमच्या चोपड्यातल्या भागातले जेवढी काय मंडळ आहे त्यांना 15 फूट, 18 फूट, 20 फुटाची मूर्ती पाहिजे, तर आम्ही ते बनवू शकत नाही. आमची फक्त 10 फुटापर्यंतची आहे मूर्ती आमच्याकडे असते, 8 फूट, 10 फूट. हा बस आता कंप्लीटच्या बेसिसवरती हे सगळं काम आणि यात 25 तारखेपर्यंत हे सर्व कंप्लीट होऊन जातील.
चिंगीच्या भातुकली सारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला.
मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.